मंत्री बा प्रकाश वेळी आंतोनेबाद झेडपी सरपंच आणि बाकीचे सगळे तुम्ही ताजे चाहते मोगी आमच्या मधी दो जो राजेश पाटील आसात जे नुकतेच आमचे एम एस गोवा मेडिकल कॉलेजचे तांचोय हांगा सत्कार असा बाकीचे सगळे सत्कार मुर्ती असतात हांव चड वेळ उलवतो ना हा प्रत्येक थंयसर उलयलां बट हांव एक गजाल नक्की सांगता म्हणजे आंतोन बाबाचा जर प्रवास पळल त्या आज खूप बरे भाषण केले आयज पर्यंत त्याने आपला राजकीय प्रवास सांगलो तो खरोखरच वाखवण्या जो की असा हा त्याचे खूप खूप अभिनंदन करता <ड़ी> आणि आमदार असो जाल्यार असो असो हे हा नक्की सांगता तो सातत्यात लोका खाती लोकां खातीर असा पहिली असलो आणि मागेरूय असतो कारण तो आमदार जालो म्हणून लोकांक विसरू ना लोकांनी ताका आमदार केलो आणि चड काम कशें करप हजे सातत्यात प्रत्येक डिपार्टमेंटांतल्यान प्रत्येक काम आणि ते बी कसले आम्ही म्हणटा लोकांचे काम म्हणटा असताना ते शेताचे आसतले ते खेळाचे आसतले ते कल्चरचे आसतले लोकांच्या नोकऱ्यांचे आसतले असे बारीक बारीक विषय घेऊन तुम्ही जर पळशात जे कुट्टाळी कुठ्ठाळी ह्या मतदारसंघाचे त्याचा खूप मोग आहात ताजे प्रत्येक असोसिएशन कुट्टाळी फार्मर्स क्लब कुट्टाळी कल्चरल असोसिएशन कुट्टाळी फुटबॉल क्लब सगळे कितें ते कुट्टाळी म्हणजे तुम्ही विचार करत कुठ्ठाळेचे भगे खेळात जाय वच कुठ्ठाळेचे कल्चरान पुढे फुढे जाय कुठ्ठाळेच्या शेतकऱ्यांनी शेत लावपाक जाय कुठ्ठाळेच्या सगळ्या महिलांनी त्यांचे सेल्फ हेल्प ग्रुप बरे चोवपक सगळे तो ताजी मिसेस आणि तची पुराय टीम पंच सरपंच त्या सगळ्यांच्या खातीर नेटान पहिली एकदा ताळयो हो मारत आज स प्रोजेक्ट वेगवेगळ्या त्यांनी फाउंडेशन स्टोन घातल्या त्या स प्रोजेक्ट आम्ही इन टाइम म्हणजे सांकवाळ असले किंवा त्याची उरलेली जॉगर्स पार्क रेडी घेतला पार ती खंयची पंचायत साकवाळ उपासनगर म्हणजे प्रत्येक प्रोजेक्ट जो असा पय न्ही म्हणजे पन्नास लाखापासून दोन कोटी तो चढ भरग्यां आणि कसो उपयोगी येतलो हा त्यांनी पळयला हा खरोखरच म्हणजे मनापासून त्याचे खूप खूप अभिनंदन करता खो बसो रस्तो असतो आणि हे केनच देवूळ देऊळ खुरीस आणि सगळ्या खातीर काम करप हे चड महत्वचे असा म्हणजे म्हाका त्याने आज देवळांनी वेलो आणि खुर्साकडे वेलो म्हणटा तसो सगळ्या तरेन अशा पद्धतीत त्याने वयल्यान सांगले की सगळे बारीक लोक हे सातत्यान आपल्या बरोबर असा आणि आपण त्यांची प्रत्येक कामा करपा खातीर जातात त्यात वता मला खूप खोस भोगता आयच्या या वाढदिवसाच्या दिसा तेणी एक दोन तीन प्रोजेक्ट सांगला त्यावर फ्लाय ओवर करजे मेन जंक्शन जे स्प्रिगी कडेन असताना ते जंक्शन जे एअरपोर्टा वयल्यान येता ते एकूच जंक्शन ते त्याच्या खातीर ना पुराय सावथ गोवा खातीर असं म्हणजे तेणी मागता असताना पुराय साऊथ गोवचे ट्राफिक कंजेशन कमी जातले आणि नक्कीच तोय प्रोजेक्ट येता त्या काळात आम्ही हातात घेता हे नक्कीच सांगता तो प्रॉजेक्ट पुरण करतले फ्या वाढदिवसाच्या निमित्तात आम्ही जुवारी ब्रिजचे उक्तावण केले पहिल्या लेणीचे जे तुम्ही विचार करात मधी हा त्याच्या मतदारसंघात आयो त्यांना वेगवेगळे त्याचे मार्केट वेगवेगळे कॉम्प्लेक्स हजे इनॉग्रेशन बाकीचे फाउंडेशन स्टोन घातले अशाच पद्धतीत त्याच्या ते पुराय बाकीच्या सगळ्या प्रकल्पांत सातत्यात माझ्या सरकाराकडल्यान फक्त माझ्याच नी मोदीच्या सरकाराकडल्यान सहकार्य आहात कारण जे फ्लायओवर आणि बातीच जो सगळ्या गजाली जाय तो डबल इंजिनाच्या कडल्यान करपाक जाय त्या खातीर मोदीजीचो आशिर्वाद बाब आंतवण बाबा असा त्या खातीर अभिनंदन की हांव कित्याक सांगता कारण तुम्ही जर पळयशात आयचो अंडर ब्रिज आम्ही जे का म्हणजे आतापर्यंत लोक थोड्या कशा निवडून येले पण नाही झगडातच राहिले सरकारा वडा सरकार असतानाय झगडले काम करून जाय ते थंच उरले जे तरी आम्ही म्हटलं जर रेल्वे क्रॉस करपास आता काय रेल्वेचं आम्ही रेल्वे रूळ काढून वरूक शकना रेल्वे बंद करूक शकना आमकां सोल्युशन जाय आणि लोकांक सोल्युशन काढतले जे ओवरब्रिज बांधपूक ना अंडरब्रीज जाय आज एक अंडर अंडरब्रिजाचे त्यांनी फाउंडेशन स्टोन घातला फुडल्या स महिन्या भीत दुसऱ्या अंडरब्रिजाचे आम्ही फाउंडेशन स्टोन घालता